हॅलो फ्रेंड्स, आज आपण शाबु वडे बनवत आहोत. त्यासाठी 2 बटाटे स्मॅश करून घेतलेत, त्यात थोडंसं मीठ आणि 2 तास शाबू भिजत ठेवलेला तो आता आपण यात ॲड केलेला आहे. बारीक केलेला शेंगदाणा कूट आपण ॲड केलेला आहे. हे सर्व आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची आवडत असेल तर त्याची पेस्ट करून तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, परंतु मी लाल तिखट घातलेला आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर याचे लहान लहान गोळे करून थोडासा चपटा आकार देऊन वडे तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, व्यवस्थित मिक्स केलेले आहे आणि आता याचे आपण वडे तयार करून घेऊया. वडे तयार करत असतानाच आपण थोडंसं तेल गरम करायला ठेवूया. बाहेर मस्त पाऊस चालू आहे रिमझिम. आपले वडे तयार करून झालेले आहेत. आता आपण हे मंद आचेवर खरपूस असे सोनेरी रंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तेल मी गरम करायला ठेवलं होतं अगोदरच. छान सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला आता हे वडे तळून घ्यायचे आहेत. कमी फ्लेमवरच तळून घ्यायचे, आतपर्यंत छान तळले जातात. दुसऱ्या बाजूने तळून घ्यायचे आहेत.
पडशील रे बाळा.
छान आपले वडे तळलेले आहेत. आता आपण ही काढून घ्यायचे आहेत. अशाच प्रकारे सर्व वडे आपण तळून घेणार आहोत. आता हे आपले शेवटचे 4 वडे राहिलेले आहेत तळून घ्यायचे. आता हे तळेपर्यंत आपण या वड्यांसोबत खाण्यासाठी दही तयार करून घेऊया.
दह्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. थोडंसं पातळ बनवायचं. त्यामध्ये थोडीशी साखर, मीठ आणि मोहरीचा तडका घालायचा आहे. अशा प्रकारे ताकासारखं बनवायचं आहे, थोडंसं पातळ. साखर, मीठ चवीनुसार घालायची आहे आणि मोहरीचा आणि हिरवी मिरचीचा तडका त्याला द्यायचा आहे. खूप छान टेस्ट येतो. वड्यांसोबत हेच खूप छान लागतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि एकदा नक्की ट्राय करून पहा. मीठ तुम्ही उपवासाचं घालू शकता. उपवास नसेल तर वड्यांमध्ये कोथिंबीरही बारीक करून घालू शकता. कढीमध्ये सुद्धा कोथिंबीर घालू शकता.